ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, इलेक्ट्रॉनिक आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. केम्ब्रिज रेडीमेड या जागतिक दर्जाच्या रेडीमेड दालनाचा राहुरीमध्ये माजी राज्यमंत्री माननीय प्राजक्तदादा तनपुरे यांच्या शुभ हस्ते आणि राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ राहुरीचे चेअरमन युवराज दादा तनपुरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भव्य दिव्य उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. बदलत्या काळासोबत माणसानं देखील आपल्या सवयी बदलणं गरजेचं असतं. तसेच नवीन फॅशन डिझाईन या सर्वांचा विचार करत साळे कुटुंबामधील शैलेंद्र साळे यांनी राहुरी तालुक्यातील नागरिकांसाठी जागतिक दर्जाचा केम्ब्रिज रेडीमेड या ब्रँडच्या भव्य दालनाचे राहुरी इथे सुरुवात केली आहे. सोमवारी 2 फेब्रुवारी रोजी राहुरी बाजारतळ इथे युवराज कॉम्प्लेक्स इथे सर्व कुटुंबियांच्या वतीनं या नवीन दालनाचा शुभारंभ करण्यात आला. केम्ब्रिज रेडीमेड या जागतिक दर्जाच्या ब्रँडची 1960 साली स्थापना झाली आहे. तरी राहुरीमधील नागरिकांना या ब्रँडच्या खरेदीसाठी नगर, नाशिक, पुणे अशा मोठ्या शहरांमध्ये जाण्याची आता गरज नाही. आता तो ब्रँड आपल्या राहुरी शहरामध्येच उपलब्ध करून देण्यात आला आहे. तसेच केम्ब्रिज हा सर्वसामान्य माणसांना परवडणारा ब्रँड आहे, अशी माहिती केम्ब्रिज रेडीमेड डेव्हलपमेंटचे मॅनेजर मनोज भाटिया यांनी दिली आहे. यावेळी राहुरी शहरामधील नगराध्यक्ष मोरे सर, उपनगराध्यक्ष गजानन सातभाई, नगरसेवक प्रतीक तनपुरे, माजी नगरसेवक सूर्यकांत बुजाडी, तसेच बन्सीलाल साळे, चंद्रभान साळे, ओंकार साळे, विशाल कांबळे, चांगदेव धाकतोंडे, तसेच मयूर साळे, मयूर शिरसाट, स्वप्नील हरेल, गणेश बाचकर, डॉक्टर अंगराज पाटील, अमित धिमते, अक्षय क्षीरसागर, शंतनू हरिश्चंद्रे, सुनील तनपुरे, मधुकरराव येवले, राजेश धाडगे, संतोष पानसंबळ, आबासाहेब वाघमारे, रावसाहेब शेळके, राहुल वाबळे तसेच अनिकेत तनपुरे आदींसह आजी माजी नगरसेवक आणि विविध क्षेत्रामधील मान्यवर आणि नागरिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दालनाचं उद्घाटन होताच ग्राहकांची मोठी गर्दी या ठिकाणी बघायला मिळाली आहे. तसेच उद्घाटनानिमित्त केम्ब्रिज रेडीमेडकडनं ग्राहकांसाठी कोणत्याही खरेदीवरती खास 26% सवलत देण्यात येणार आहे. तरी ग्राहकांनी या सवलतीचा फायदा घेण्यासाठी लवकरात लवकर या ठिकाणी खरेदी करण्याचा आनंद घ्यावा, असं शैलेंद्र साळे यांनी आवाहन केलंय.
सबसे पहले तो राहुरी वालों को बहुत बहुत कॉन्ग्रेचुलेशन। हमारा यहाँ पे एक नया शोरूम ओपन हुआ है जो शैलेंद्र भाई ने किया है। शैलेंद्र भाई पहले किसी दूसरी कंपनी से जुड़े थे और अभी हमारी कैम्ब्रिज कंपनी से जुड़े हैं। मुझे बहुत खुशी हो रही है कि इन्होंने कैम्ब्रिज का ब्रांड राहुरी जैसे छोटी एरिया में डाला है। और मैं फर्स्ट टाइम राहुरी आया, मैंने देखा राहुरी काफ़ी बड़ा है, यहाँ के लोग बहुत अच्छे हैं और यहाँ पे जो उन्होंने आज उद्घाटन किया तनपुरे साहब ने, देख के कैम्ब्रिज के बारे में मैं आपको आगे ये बताना चाहता हूँ कि कैम्ब्रिज 1960 का ब्रांड है और ये पूरे महाराष्ट्र में हर डिस्ट्रिक्ट, हर तालुका प्लेस में कैम्ब्रिज की शाखा है। और कैम्ब्रिज जो है वो काफ़ी रीज़नेबल मीडियम से हायर रेंज में हम लोग शर्ट्स बनाते हैं और एक एक इंसान को देख के बनाते हैं कि शर्ट्स की वो कैसा, उसके जेब में कितना पैसा है, उसके बजट के अनुसार हम लोग शर्ट्स बनाते हैं। हमारे प्रॉफिट मार्जिन काफ़ी लिमिटेड है। हम और आगे हम सोच रहे हैं कि पूरे महाराष्ट्र में एक एक बंदा, एक एक आदमी को कैम्ब्रिज शर्ट्स पहनना चाहिए, क्योंकि कैम्ब्रिज की जो क्वालिटी है वो काफ़ी अच्छी है। हम लोग सब मिलों के माल काफ़ी रीज़नेबल प्राइस में बेचते हैं, जो कि आप बड़े बड़े ब्रांड में देखेंगे तो कम से कम 500-1000 रुपये शर्ट्स पे फ़र्क आता है। आज शैलेंद्र भाई ने कैम्ब्रिज का शोरूम यहाँ पे किया है और यहाँ पे हमने शैलेंद्र भाई के लिए और राहुरी वालों के लिए स्पेशल 26% का डिस्काउंट ऑफ़र रखा है। ये ऑफ़र लिमिटेड पीरियड का है, तो मैं चाहता हूँ कि यहाँ से ज़्यादा से ज़्यादा लोग इसका डिस्काउंट का फ़ायदा करके कैम्ब्रिज को ज़्यादा से ज़्यादा पहने। और शैलेंद्र भाई को एक बार फिर बहुत बहुत बधाई देता हूँ, इन्होंने कैम्ब्रिज किया।
आज राहुरी बाजार तळावर युवराज कॉम्प्लेक्समध्ये व्यावसायिक आपले शैलेंद्र साळे यांनी आता एक नवीन दालन कॅम्ब्रिज या नावाने सुरू केलेलं आहे. सर्वप्रथम तर मी त्यांना नवीन दालनाबद्दल तनपुरे कुटुंबाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतोच. जसं की आपल्याला सर्वांना माहिती आहे की आता बाजाराचा रुख, बाजाराचा मूड वगैरे बघता, काळाची गरज बघता आपल्याला नवीन नवीन प्रयोग करावे लागतात. बिझनेसमध्ये सगळ्या घडामोडी update ठेवण्याच्या अनुषंगाने देखील आपल्याला नवीन नवीन काय बिझनेस आयडियाजच्या अनुषंगाने शैलेंद्र साळे यांनी एक उत्तम असा निर्णय घेतलेला आहे. तर मी सर्व आपले लोक असतील सगळ्यांना मी आव्हान करेलच की त्यांनी कॅम्ब्रिज दालनामध्ये येऊन जास्तीत जास्त खरेदी करावी आणि पुन्हा एकदा तनपुरे कुटुंबाच्या वतीने त्यांना पुढील व्यावसायिक वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महेश दाने, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.